नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे संग्राम या ठिकाणी येऊ शकले नाही पण मी त्यांच्या वतीने सांगतो कि संग्राम जरी हा नसेल तरी समोर बसलेला प्रत्येक माणूस हा संग्राम चक्ता म्हणून बसलेला आहे या व्यासपीठावरील बसलेला प्रत्येक व्यक्ती हा संग्राम चक्ता म्हणून बसलेला आहे कारण की संग्राम चक्ता हा एक व्यक्ती नाही जक्ता नहीं। संग्राम जगताफ हा एक आमदार नाही हो। संग्राम जगताफ हा एक विचार आहे आणि त्या विचाराला समर्थन देण्यासाठी आज आपण या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत संग्राम जगताप या अहिल्यानगरचा तो प्रत्येक व्यक्ती आहे जो रात्री झोपताना काही ठराविक समुदायाला घाबरतो संग्राम जगताफ हा अहिल्यानगरचा तो प्रत्येक व्यक्ती आहे जो त्याची भगिनी या अहिल्यानगर मध्ये सुरक्षित राहील की नाही या विचाराने म्हणून आज इथं आणि मी देखील माझ्या मित्रासाठी जो मित्र माझ्या प्रत्येक संकटाला बरोबर उभा राहील जो मित्र माझ्या प्रत्येक संघटना बरोबर उभा राहिला त्या मित्रासाठी आज आपल्या सगळ्यांसमोर मी इथं आलेलो आहे अनेक लोकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं अनेक लोक आपलं मनोगत व्यक्त करत आहेत मी कदाचित तेवढा प्रकार बोलू शकत नाही ती जबाबदारी संग्राम बापू आपण मांडली सागर भैया तुम्ही तुमच्या मनोगत ऐकण्यासाठी लोक आलेले आहेत मला अजून त्या रुळा द्यायला वेळ लागला हळूहळू मी त्या मार्गाकडे आलोय संग्राम मला वाटतकडून पुढे गेल्यामुळे मी संग्रामच्या पाठी त्याला धक्का द्यायला इथं उभा प्रश्न हा नाही आज संग्राम भैयाच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये जे लोक लहान पेटवत आहेत तुम्हाला काय वाटत त्यांना त्रास संग्राम जगतापाचा आहे आज जे लोक आपल्या विरोधात बोलतात त्यांना त्रास सरकारचा आहे आज जे लोक सागर विरोधात बोलतात त्यांना त्रास सागरचा आहे अजिबात नाही या सगळ्या लोकांना त्रास याचा आहे की आज या देशाचा आणि या महाराष्ट्राचा हिंदू जागा झालाय आज या लोकांना त्रास याचा आहे की हिंदू आपल्या महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी जागा झाला आज या त्रास लोकांना याचा आहे की हिंदू आपल्या जमिनी सुरक्षित ठेवण्यासाठी जागा झालाय आज त्रास या लोकांना याचा आहे की आज हिंदूंनी लोकसभेचा वोट जियाचं उत्तर विधानसभेमध्ये हिंदू एकत्रित करून हिंदू विचारांच्या आमदारांना निवडून या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारे ना भेदभाव मध्ये विश्वास आज आपण कुठल्याही प्रकारे कुठल्या जाती धर्माच्या विरोधात उतरण्यामध्ये विश्वास ठेवतो आज आपण एकत्रित आहोत आपल्या महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी आज आपण एकत्रित आहोत आपल्या केलेल्या जमिनींना परत घेण्यासाठी आज आपण एकत्रित झालेलो आहोत आपल्या मंदिरांना परत आपल्या नावावर करण्यासाठी आणि म्हणून जी जी ही भूमिका घे जो जो व्यक्ती ही भूमिका घे अनेक ठिकाणी पत्रकार महोदय आम्हाला विचारतात हे लोकतांत्रिक देश आहे अनेक लोक आम्हाला विचारतात की अनेक मंत्री असे म्हटले आम्ही सेक्युलर हो। से आहोत सेक्युलरचा अर्थ काय आम्ही देखील सेक्युलर होण्यामध्ये विश्वास ठेवतो हो तुम्ही गाव हत्या बंद करा आम्ही सेक्युलर होण्यास तयार आहोत तुम्ही आमच्या माता भगिनींना बोकड्या वावरू द्या आम्ही सेक्युलर होण्यास तयार आहोत तुम्ही आमचे मंदिर पाहण्याला बंद करा आम्ही सेक्युलर होण्याला तयार आहोत सेक्युलर एक तर पासू शकत नाही ज्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आबू बोलायची परवानगी आहे महाराष्ट्रामध्ये संग्रामला देखील हिंदूंची बाजू मांडण्याची परवानगी आहे लोकतांत्रिक प्रक्रिया एक बाजूनी पूर्ण केली जाऊ शकत नाही लोकतंत्र मध्ये जेवढा अधिकार ओवेसीला म्हणायचा आहे की मी भारत माता की जय म्हणणार नाही तेवढाच अधिकार अहिल्या नगर मध्ये प्रत्येक माणसाला जय श्रीराम उघडपणे म्हणण्याचा आहे आणि म्हणून या करतो हे सेक्युलरिझम फक्त ठोटांड आहे आज हिंदूवर होणारा अन्याय आणि या विरोधात एकवटलेला हा समाज आज आपण हे दाखवून दिलो की नुसतं सांगावं नव्हे पण जो व्यक्ती हिंदू समाजाच्या सुरक्षितेसाठी पुढे येईल जर तुम्ही त्याला एकटा पाण्याचा प्रयत्न केला जर तुम्ही त्याला टार्गेट करायचा प्रयत्न केला तर आज या महाराष्ट्राचा हिंदू सर्व जातीला विसरून एक झालेला आहे आणि आम्ही प्रत्येकाच्या पाठीमागत खंबीरपणे उभं राहणार आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला आनंद एक आहे की अहिल्यानगर मधून हा संदेश आपण संपूर्ण महाराष्ट्राला मध्ये येत आहोत की संग्राम एकटा नाही जो जो आणि म्हणून संग्राम बापू आपल्याला नारा बदलावा हो लागेल आपला नारा आहे की जो हिंदू राष्ट्र की बात करेगा आता नारा बदलावा हो लागेल जो हिंदू राष्ट्र के लिए काम करेगा वही देश पे राज करेगा आणि भूमिका क्यों कारण की बात करेगा हा नारा तेव्हा आपण म्हणत होतो जेव्हा आपलं ऐकायला कोणी नव्हतं आज आपण काम करायला सुरू केले आणि म्हणून जो काम करना। जो व्यक्ती या दिशेने सरकारच्या पाठीमाग आपण ही भूमिका आपल्याला शेवटपर्यंत पार पाडायची आहे आज तुम्ही सर्वजण संग्रामला समर्थन देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने आलात मी आपल्या सगळ्यांचे जगताप परिवाराच्या वतीने आमदार भैया टपाच्या वतीने मनापासून आभार व्यक्त अहिल्या नगर शहरातील महत्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा